Dal Pakwan Sindhi recipe. त्याच्यासाठी चण्याच्या डाळीची डाळ बनवतात. मी अर्धा कप डाळ भिजत घातली, साधारण अर्धा एक तासात भिजली जाते चांगली. भिजली की ती डबल होते. त्यात एक हिरवी मिरची, अर्धा चमचा हळद घालून तिला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही कुकरलाही दोन शिट्या मारून घेऊ शकता. मी मातीच्या सोरकुलामध्ये तिला शिजवते चवीमध्ये वाढ होण्यासाठी. आता पकवानसाठी मैदा घेतला आहे एक कप आणि त्याच्यामध्ये अर्धा एक टीस्पून ओवा घेतला आहे, मीठ चवीनुसार. त्याच्यानंतर दोन टेबलस्पून तेल जाणार आहे त्याच्यामध्ये. आणि पीठ चांगलं पहिलं कोरडं एक एकजीव करून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर हाताने गोळा होतो का पिठाचा चेक करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. आपण नॉर्मल कणिक मळतो तसंच. तेलाचं प्रमाण कमी वाटलं तर थोडं एकाच चमचा जास्त घाला. त्याने पकवान, ह्याला पकवान बोलतात सिंधी लोकं, खस्ता होतो, कुरकुरीत होतो. पकवान नाव का दिलं तर सिंधी लोकांमध्ये पूर्वी शिळ्या चपात्या उरल्या की त्या टाकून न देता त्या तेलात तळल्या जायच्या आणि त्याच्याबरोबर चण्याची डाळ बनवून मोठ्या खुशीने खाल्लं जायचं. तर शिळ्या चपात्या तळल्यावर त्या शिळ्या चपात्या आहेत असं बोल बोललं तर कोण खाणार नाही, म्हणून मग त्याला नाव दिलं पकवान, म्हणजे राजेशाही पकवान. आणि मग तो खूप फेमस झाला म्हणून त्याचं नाव पडलं दाल पकवान. आणि चवीला अप्रतिम लागतं. आपण जसं शिळ्या भाताचं दुसऱ्या दिवशी फोडणीचा भात करतो आणि आपला फोडणीचा भात प्रसिद्ध झाला, तसाच हा प्रकार आहे. आता डाळ शिजली आहे, डाळीवरचं जे आता आलं आहे ते काढून टाकायचं आहे, त्याने चव चांगली येते ते काढून टाकल्यामुळे. आणि डाळीला आहे ना चमच्याने दाबून जरा त्या मॅश करायचं आहे, कारण ती थोडी घट्ट पातळ अशी डाळ असते. आता हे उर शिळ्या पदार्थाचे प्रकार आपल्या कोकणात पण बऱ्या बऱ्यापैकी बनवले जातात, त्यामुळे हे काही नवीन नाही आहे आणि ते प्रसिद्धही झालेले आहेत. आता फोडणी डाळीला तुपामध्ये द्यायची, तुम्ही तेलात दिली तरी चालेल. राई, जिरं, हिंग, हिरव्या मिरच्या तीन तिखटवाल्या, लसूण एक कांदा बारीक क्रश केलेला, त्याच्यानंतर एक कांदा, एक टोमॅटो, कढीपत्ता, हेही चांगलं लाल रंगावरती भुनून घ्यायचं आहे, म्हणजे छान परतून घ्यायचं आहे टोमॅटो शिजेपर्यंत. हिंग पाव चमचा आणि लाल तिखट ते साधारण एक चमचा वापरणार. तीन तिखट मिरच्या आहेत, त्यामुळे तिखटाचं प्रमाण कसं हवं त्याप्रमाणे लाल तिखट तुम्ही वापरा. हळद अर्धा चमचा. हे सगळं छान असं मऊ होईपर्यंत, खमंग होईपर्यंत परतत राहायचं आहे. कोथिंबीरही ह्याच्यात घालू शकता. त्याच्यानंतर तुम्ही कसुरी मेथी ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये घालू शकता, त्याची चव अप्रतिम लागते. ह्या डाळीला फोडणीच्याच चवीचं फार फार महत्त्व आहे. फोडणीमध्ये जेवढं तुम्ही जीव ओतून हे कराल ना मस्त, तेवढी ती डाळ टेस्टी लागते. आणि छान टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला तिला शिजवून घ्यायचं. याच्यात थोडा बारीक गुळाचा खडाही घालू शकता. धना पावडर घातले, जिरा पावडर घातले. त्याच्यानंतर आमचूर पावडर मेन आहे. अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही चिंचेचं पा कोळ घालू शकता, नंतर कैरीचा कोळ घालू शकता, लिंबाचा रस घालू शकता. पण आमचूर पावडरने चव अप्रतिम येते. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घाला. आणि ती फोडणी डाळीवर टाकून डाळीला छान उकळी एक येऊ दे, सगळं एकजीव झालं पाहिजे की आपली डाळ तयार आहे. आता आपण पकवान घ्यायचे आहेत. पीठ मळून त्याला तेलाचा हात लावून झाकून ठेवले आपली डाळ होईपर्यंत. आता पकवानची तयारी करूया. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळले आहे ही सांगायला मी विसरली होती. आणि अर्ध्या तासात ते अजून मऊ होतं. पोळ्या करतो तसंच त्याचे गोळे करून घ्या. आणि पुरी जशी आपण करतो ना, पोळ्यापेक्षा थोडं जाड, म्हणजे पुरी एवढं जाड ठेवा आणि त्याला छान असे टोचे पाडून घ्यायचे. हे फुगलं नाही पाहिजे पकवान आपलं, कुरकुरीत आणि चपटं राहिलं पाहिजे. मग त्याला तुम्ही टोचे पाडून घ्या. बघा ह्या ह्याच्यामध्ये आता तळायचे ते छोटे मोठे काय आकार हवा असेल तो तुम्ही करू शकता. मी फार मोठे नाही केले. बरं, ह्याला तेल नाही लावायचं आहे, ह्याला पीठ नाही लावायचं आहे, कोरडे लाटायचे आहेत. थोडंसं पीठ भुरभुरवलं तर चालेल, कारण ते लाटल्यानंतर परत छोटे होतात. पोळपाटावर लाटूनच त्याला टोचे पाडा आणि नंतर कढईमध्ये मीडियम टू हाय गॅसवरती ते छान तळायचे आहेत. तळताना ते झाऱ्याने दाबत राहायचे आहेत वरनं, फुगू नये म्हणून. आणि कुरकुरीत होतात. हे नुसते पण खायला मस्त लागतात. हे प्रवासात न्यायला पण अप्रतिम लागतात. ह्याच्यात तुम्ही काळी मिरी क्रश करून घातली, जिरं घातलं की प्रवासात न्यायला अगदी महिनाभर टिकतात. चहाबरोबर नाश्ता सकाळी, त्याला आम्ही सुकी पुरी, खारी पुरी असं म्हणतो. आपण ती पण रेसिपी नंतर बघू. हे शिळ्या चपातीला तळून ॲक्च्युली केलं जातं आणि नंतर ते पकवान झाल्यावर त्याच्यामध्ये थोडे व्हेरिएशन आले. तर आता आपलं लालसर रंगावरती आपल्याला तळायचं आहे. शिळ्या चपात्या पण अशा तळून आम्ही लहानपणी चहाबरोबर खाल्लेल्या आहेत. नंतर कळलं की त्यालाच पकवान बोलतात. आणि तयार आहे.
आपलं Dal Pakwan गरम गरम ते कसे खस्ता झालेत ना पकवान, ते आपण चेक करू. चांगली आपली तळून झाल्यावर पकवान परफेक्ट खस्ता झालेत बघा. डाळ सर्व करताना वरून कोथिंबीर, कांदा, आल्याचे काप आणि हिरवी चटणी असेल तर ती वरून टाका, म्हणजे त्याची चव अजून वाढते. आणि आपली तयार आहे Dal Pakwan.